महाराष्ट्र ज्ञान मंडळाच्या वतीने MSCIT अभ्यासक्रमात नव्याने बदल करण्यात आलेले आहेत. नवीन स्किल असलेले सुमारे 250 टास्कचा समावेश करण्यात आला आहे. तसेच अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना नोकरी मिळवण्यासाठी स्वतंत्र पोर्टलची सुविधा देण्यात आली असल्याची माहिती MKCLच्या व्यवस्थापकीय संचालिका वीणा कामत यांनी दिली. नवीन तंत्रज्ञान आणि अभ्यासक्रमाची माहिती देण्यासाठी नगर शहरात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हा समन्वयक गणेश आठरे उपस्थित होते. आठरे यांनी स्वागत करून मंडळाच्या जिल्ह्यातील सेंटरबाबत माहिती दिली. यावेळी बोलताना कामत म्हणाल्या की MKCLमध्ये महाराष्ट्र शासनाचा मोठा सहभाग आहे. मंडळ तंत्रज्ञानात कायम अपडेट असते. अभ्यासक्रमात वारंवार बदल केला जातो. सध्या विविध अभ्यासक्रम सुरू आहेत. सायबर क्राईमसारख्या अभ्यासक्रमाचा नव्याने समावेश करण्यात आला आहे. साक्षरता ते सक्षमता हे धोरण घेऊन मंडळ चांगले काम करीत आहे. महाराष्ट्रात 5000 केंद्र आहेत. राज्यात 25,000 लोक मंडळाच्या माध्यमातून काम करतात. सुमारे 1.5 कोटी विद्यार्थ्यांनी अभ्यासक्रम पूर्ण केला आहे. नव्याने अभ्यासक्रमात बदल करताना संगणकातील अत्याधुनिक तंत्रज्ञान, मोबाईलचा दैनंदिन वापर आणि गरज याबाबत विशेष मार्गदर्शन केले जाते. तसेच कोणत्याही अभ्यासक्रमासोबत व्यक्तिमत्व विकासाबाबत विशेष अभ्यासक्रम मोफत शिकविला जातो. विद्यार्थ्यांना नोकरी मिळवून देणारे क्लिक कोर्सेस, इंग्रजी संभाषण, Tally, advance Excel, designing, language या अभ्यासक्रमाबरोबरच मॅनेजमेंट स्किल, रोबोटिक्स असे अभ्यासक्रम नव्याने सुरू केले आहेत. हे अभ्यासक्रम केवळ नोकरीसाठी नव्हे तर स्वयंरोजगारासाठी फायद्याचे ठरत असल्याचे कामत यांनी सांगितले.
डिजिटल युगात संगणक साक्षरता ही अतिशय गरजेची आहे. ती काळाची गरज आहे, जगण्यासाठीची गरज आहे. आज आपल्या युवकांना जर संगणक ते साक्षर नसतील तर ते त्यांचं रेडीनेस जॉबसाठी पण नाही आहे, कॉलेजसाठी पण नाही आहे. म्हणून त्यांनी MSCITचा कोर्स जरूर करावा, कारण त्याला सरकार मान्यता तर आहे. त्या कोर्समध्ये आम्ही 12 पिलर्समध्ये हा कोर्स डिवाईड केलेला आहे. त्या मुलांना आम्ही कोडिंग शिकवतो, त्या मुलांना आम्ही डेली लाईफ स्किल्स शिकवतो, सिटिझनशिप स्किल्स शिकवतो. ह्याला सरकार मान्यता म्हणजे MSBT बरोबर ह्याचं हे जॉईंट सर्टिफिकेशन आहे. हा झाला साक्षरतेचा भाग. मुलांना, युवकांना असं वाटत असतं की जॉब्स नाही आहेत, मार्केटमध्ये जॉब्स नाही आहेत, हे सहज आपण कानावरती आपल्या गोष्टी येत असतात. खरं सांगायचं तर हजारोंनी जॉब्स आहेत, हजारोंनी नोकऱ्या आहेत, फक्त त्या नोकऱ्याच्या ठिकाणी लागणाऱ्या स्किल्स आपल्या मुलांकडे नाही आहेत आणि ते शिकवण्याचं काम आमच्या क्लिकच्या क्लिक सिरीज ऑफ कोर्सेस याच्यातनं त्या मुलांना आम्ही सक्षम करतो, नोकरीसाठी रेडी करतो. नोकरीसाठी रेडी करतो म्हणजे काय करतो, तर त्या मुलांना स्किल्सही येतात, त्यांची इंटरव्ह्यूची तयारी करून घेतो. हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे आणि क्लिकमध्ये 100पेक्षा जास्त कोर्सेस उपलब्ध आहेत.
आमची ह्या भागात साधारण 250 केंद्र आहेत महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशनची, ऑथराइज लर्निंग सेंटर्स म्हणतो. या सर्व केंद्रांमध्ये आमचे कोर्सेस राबवले जातात. त्या कोर्सेसच्या बरोबर त्या मुलांना प्लेसमेंट पोर्टलचाही ॲक्सेस मिळतो. या भागात कुठल्या नोकऱ्या आहेत, त्या नोकऱ्यांच्या काय डिमांड्स आहेत, त्या एम्प्लॉयर्सच्या काय डिमांड्स आहेत ह्याची पण त्यांना माहिती मिळते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कोर्सेसना YCMOUची सुद्धा मान्यता आहे.